मंडळी, आपण बघू शकता इथं आपली अप्रतिम अशी रेसिपी तयार झालेली आहे. नवरात्र स्पेशल अशी ही रेसिपी आहे. अष्टमी आणि नवमीला कन्यापूजनच्या वेळेस ही रेसिपी केली जाते, हा प्रसाद केला जातो, तर त्याची ही रेसिपी आहे. अप्रतिम अशी ही रेसिपी तयार होते आणि यामध्ये अजिबात कांदा आणि लसूणचा वापर न करता बनवलेली आहे. तर नक्की ही रेसिपी संपूर्ण बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं sangita's Homey Kitchenमध्ये. आजची रेसिपी आहे ती नवरात्र स्पेशल आहे आणि अष्टमी आणि नवमीला याचा प्रसाद दाखवला जातो, कन्यापूजनला हा प्रसाद बनवला जातो, तर ती ही रेसिपी आहे. आणि त्यामध्ये आपण कांदा लसूणचा अजिबात वापर करणार नाही, कारण देवीसाठी हा प्रसाद दाखवला जातो, तर त्यामध्ये कांदा लसूण वापरला जात नाही. आणि एकदम अशी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. एकदम अशी अप्रतिम रेसिपी तयार होते. इथं तुम्ही बघू शकता हा हरभरा घेतलेला आहे, हा गावरान हरभरा आहे. इथं मी घरचाच घेतलेला आहे. मार्केटमध्येही अशा पद्धतीचा हरभरा भेटतो गावरान मागितल्यानंतर, कारण की गावरान हरभऱ्याला खूप छान टेस्ट असती, त्यामुळे मी गावरान हरभरा घेतलेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये जी काही थोडीफार घाण असेल हे असेल तर ते आपण बाजूला काढून घ्यायची. आणि रात्री हा हरभरा भिजत ठेवला होता. आता तुम्ही सकाळी बघू शकता अशा पद्धतीचा हरभरा हा फुगलेला आहे आणि त्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. आता आपण हा जो हरभरा आहे तो एका ताटामध्ये काढून घेऊया भिजलेला. आणि पूर्ण रात्र भिजत ठेवल्यामुळे काय होतं, पूर्ण हरभरा आहे तो भिजला जातो छानपैकी. तुम्ही 2-3 तास जर भिजवायचं म्हटलं तर हा हरभरा खूप कणिक म्हणजे कठीण असतो, तर काही काही हरभरे भिजले जात नाहीत म्हणजे, तर त्यासाठी पूर्ण रात्र भिजत ठेवा, त्या म्हणजे व्यवस्थित हा भिजला जातो आणि शिजतानाही व्यवस्थित शिजला जातो. आता आपण आहे तर 1 ते 2 पाण्यातून हा चांगला स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतर आपण हा कुकरला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही छोट्या कुकरच्या भांड्यातही हा शिजवून घेऊ शकता किंवा मग मी मोठ्या कुकरला लावून त्यामध्ये आता इथं आपण नमक मीठ घालायचं आहे आणि शिजायला ठेवायचं आहे. इथं तुम्ही साधं मीठ घालत म्हणजे चालत असेल, तुम्ही देवाला दाखवत असाल साधा मिठामधलं तर ते मीठ घालू शकता, आणि जर नसेल घालत तर सेंधा नमक यामध्ये ॲड करून कुकरला आहे त्या 3 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता इथं मी सेंधा नमकचा वापर केलेला आहे, देवीच्या प्रसादासाठी आहे, त्यामुळे मी साधं नमक वापरलेलं नाहीये. आता आपण इथं आहे ते मसाल्याची तयारी करूया. यामध्ये जास्त मसाला काही लागत नाहीये, परंतु टोमॅटो, कोथिंबीर आणि यामध्ये हवं असेल तर मिरची बारीक करून आपण घालणार आहोत. थोडंसं आलं घ्यायचं आहे आणि कढीपत्ता. आता आपण हे साहित्य आहे ते काढून घेऊया आणि मसाला करायला सुरुवात करून घेऊया.
झटपट अशी ही रेसिपी तयार होते आणि खायलाही खूप अप्रतिम अशी लागते. आता तुम्ही इथं बघू शकता, इथं मी एक टोमॅटो घेतलेला आहे. आपण इथं कांदा वापरलेला नाही, त्यामुळे मी थोडासा टोमॅटो मोठा घेतलेला आहे आणि एक 8 ते 10 काजू भिजत घातले होते ते घेतलेले आहेत. आणि कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची, त्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. आल्याचे 4-5 तुकडे घेतलेले छोटे छोटे म्हणजे. आता आल्याचे तुकडे टाकू आणि टोमॅटो घालून त्यावरती काजू जे आहेत ते आपण घालून कोथिंबीर घालून घेऊया. आणि याची आहे ती एकदम छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, जरा भाजीला आपली भाजी असते ती एकदम कोरडी कोरडी लागत नाही. पुरीसोबत खाताना व्यवस्थित त्याला मसाला लागलेला असला तर मग खायलाही खूप छान लागते आणि टेस्टलाही खूप छान लागते. तर अशा पद्धतीने आपण याची पेस्ट करून घेऊया. इथे आता मी ही पेस्ट करून घेतलेली आहे आणि आता आपण जो हरभरा शिजवून घेतलेला आहे तर तो बघूया आपण व्यवस्थित शिजला आहे की नाही तो. आता कुकर गरमच आहे, आता आपण पकडीने ते काढून घेऊया आणि चेक करूया की हरभरा शिजलेला आहे की नाही आहे तो. काही हरभरे असतात ते बरोबर 3 शिट्ट्यांमध्ये शिजले जातात. व्यवस्थित भिजलेला असला ना तर व्यवस्थित शिजला जातो हरभरा. बघा आता तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा हरभरा शिजलेला आहे. एकदम जास्त पण शिजून त्याचा फायदा नसतो, कारण ती टेस्ट लागत नाही मग. त्यामुळे परफेक्ट असा शिजला पाहिजे की हा बोटाने हे केल्यानंतर तो स्मॅश झाला पाहिजे. परंतु जे कुकरमध्ये मध्ये आपण बघू शकतो ना, तेव्हा त्याचं एकदम म्हणजे असं तिथं स्मॅश झालेला दिसला नाही पाहिजे. आता तुम्ही इथं बघू शकता पेस्ट आपली कशी तयार झालेली आहे, एकदम अशी बारीक स्मूथमध्ये पेस्ट तयार झालेली आहे. आणि काजूमुळं काय होतं की जे आपला हरभरा असतो त्याला एक छानपैकी टेस्ट येते, बाइंडिंग येते आणि खायला खूप छान लागतं. आता मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेतलेले. तेल थोडं जास्त घालायचं आहे आणि त्यामध्ये बारीक मोहरी, 2 मिरची आणि कढीपत्ता घातलाय. आणि आपण जो मसाला सगळा बारीक करून घेतला होता तो सगळा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता आपण हे सतत हलवत तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर आता हा मसाला आपण चांगला सतत हलवत भाजून घेऊया. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हा मसाला चांगला मी भाजून घेत आहे. आणि आपण त्यामध्ये नंतर हळद, गरम मसाला थोडासा घालायचा आहे, किचन किंग मसाला थोडासा घातलेला आहे, जिरा पावडर, धनिया पावडर, जिरा पावडर धनिया पावडर थोडी जास्त घालायची आणि लाल तिखट घालायचं आहे. इथं लाल तिखट कांदा लसूण मिसळलेली जी चटणी असते ती न वापरता फक्त फक्की चटणी असती किंवा आपलं लाल तिखट असतं तर ते वापरायचं. आणि शक्यतो तुमच्याकडं नसेल तर तुम्ही मिरची बारीक करतानाच 2 मिरच्या हिरव्या त्याच्यामध्ये बारीक करा आणि त्याच्यामध्ये बनवा. आणि त्यानंतर मी काळा मसाला थोडासा इथं वापरलेला आहे आणि काळा मसालाही खोबरं आणि कांद्याचा पण येतो आणि नॉर्मल आपले गरम मसाले असतात तर त्याचाही काळा मसाला येतो, तर मी तो काळा मसाला यामध्ये वापरलेला आहे जो गरम मसाल्यांपासून बनलेला असतो तो. आणि त्यानंतर तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये जे शिजवून घेतलेला हरभरा आहे तो घातलेला आहे. मी इथं पाणी जे शिजलेलं पाणी आहे त्याच्या सहित घातलेलं आहे, त्यामुळे एक छान टेस्ट येते त्याला. तुम्हाला झटपट भाजी हवी असेल तर ते पाणी न घालता नुसता हरभरा काढून त्यामध्ये घालू शकता आणि नुसतं परतू शकता, तर झटपट भाजी तयार होते. परंतु मी इथं पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे एक छान टेस्ट येते. बघा आता एक 2-3 मिनटं झालेली आहेत आणि आपण थोडंसं हलवून घेऊया आणि त्याला चांगली उकळी आलेली आहे. असंच आपण परत हलवून त्यावरती झाकण ठेवून घेणार आहे आणि परत एक 5 मिनिटात ही भाजी तयार होईल. अजून 2-3 मिनिटांनंतर आपण हलवून बघूया परत एकदा. तर बघा आता परत 2-3 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपली भाजी आटत आलेली आहे. आता सुकी होईल, अजून 2-3 मिनिटांमध्ये सुकून जाईल. एक 7 ते 8 मिनिटांमध्ये ही भाजी सुकून तयार होते. आता इथं आपण हलवा करायला घेऊया. इथं मी रवा घेतलेला आहे, तो थोडा जाड घेतलेला आहे आणि अर्ध्या कपाला थोडासा जास्त घेतलेला आहे. इथं बाउल न घेतलं म्हटलं तर एक बाउल घेतलेला आहे आणि तो चाळून घेतलेला आहे. इथं तुम्ही ड्रायफ्रुट्स तुमच्या आवडीनुसार कोणतेही जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. इथं मी काजू, बदाम, मनुका घेतलेला आहे, चारोली घेतलेली आहे.
आणि आता आपण हे
ते कट करून घेऊया. इथं फक्त काजू आणि बदाम मी कट करून घेणार आहे, बाकीचे ड्रायफ्रुट्स आहेत ते तसेच ठेवणार आहे आणि थोडे मोठे मोठेच ठेवणार आहे, कारण की ते आपण तळून घेणार आहे. इथं जर तुम्हाला वाटत असेल की जास्त मोठं होतात किंवा नसेल ठेवायचे तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटूनही त्याचा थोडं बारीक करून यामध्ये घालू शकता. परंतु मी असेच तुकडे करून घेणार आहे सुरीने आणि थोडे मोठे मोठेच ठेवणार आहे. हलव्यामध्ये खूप छान लागतात असे थोडेसे क्रंची क्रंचीमध्ये ड्रायफ्रुट्स असले की. बघा अशा पद्धतीने मी त्याचे तुकडे करून घेते थोडेसे मोठे मोठे. चला आता आपण भाजीकडे वळूया. भाजी आता आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे, चांगली सुकी झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथं एकदम ड्राय झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि थोडीशी भाजी हलवून घेऊया, म्हणजे गरम गॅस असल्यामुळे, कढई गरम असल्यामुळे खाली लागली जाईल. त्यासाठी मी आता ही पूर्ण हलवून घेते थोडा 2 मिनटं आणि त्यानंतर आपण त्यावरती जी चिरलेली कोथिंबीर आहे तर ती घालून घेणार आहे. बघा आता एकदम अप्रतिम अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि टेस्टलाही खूप छान लागती. बघा आता मी सगळी चांगली मिक्स करून घेते, कारण की मसाला थोडासा खाली लागतो, कारण की आपण काजूची पेस्ट घातलेली असती त्यामुळे. आता मी यावरती कोथिंबीर घातलेली आहे आणि थोडीशी आपण हलवून घेऊया आणि त्यावरती झाकण ठेवून घेऊया. आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण हलवा करायला घेऊया. तर हलव्यासाठी जो रवा घेतला होता तो मी एका कढाईमध्ये घेतलेला आहे आणि एकदम मीडियम गॅसवरती हा रवा आहे तो सुरुवातीला आपण भाजून घेणार आहे. सुरुवातीला इथं मी तुपाचा वापर अजिबात केलेला नाहीये. अशाच पद्धतीने ब्राऊन होईपर्यंत आपण रवा आहे तो भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता मीडियम गॅसवरती आता मी हा रवा आहे तो भाजून घेणार आहे. एक 4 ते 5 मिनिटात हा रवा भाजून तयार होतो. एकदम सतत हलवत आपण हा रवा भाजून घेणार आहे आणि भाजल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये आपण हा काढून घेऊया.
आता रवा भाजतोय तोपर्यंत आपण एका साईडला मी पाणी ठेवलेलं आहे एक तांब्या भरून गरम करत, जे आपल्याला हलव्यामध्ये घालायसाठी लागेल. तुम्ही इथं दूधही घालू शकता, परंतु इथं मी पाण्यामध्ये बनवणार आहे. आता आपला रवा ऑलमोस्ट भाजलेला आहे, त्याचा कलरही चेंज झालेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा भरून तूप घालत आहे आणि त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स आपण घेतलेले आहेत ते आता आपण तळून घ्यायचे आहेत. 1-2 मिनटं आपण तुपामध्ये हे ड्रायफ्रूट्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते खायला असे एकदम क्रंची लागतात आणि खूप छान त्याची टेस्ट लागते. तर सतत हलवत आता मी हेही ड्रायफ्रूट्स आहेत ते 2 मिनटात तळून घेते आणि आपण ते एका बाउलमध्ये परत काढून घेऊया. बघा अशा पद्धतीनं मी हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तळून घेतलेले आहेत तुपामध्ये आणि त्यामध्ये जे तूप शिल्लक आहे तर त्या तुपावरतीच परत एक चमचा फुल भरून तूप घातलेला आहे. हा पोह्या खायचा चमचाने तूप घालत आहे मी. आणि त्यानंतर जो रवा भाजलेला होता आपण तो रवा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आवश्यकता वाटल्यास तुम्हाला त्यामध्ये रवा कोरडा वाटत असेल तर आणखीन अर्धा चमचा किंवा एखादा चमचा तुपाचा तुम्ही त्यामध्ये वापर करू शकता. इथं मी साखर अर्धी वाटीला थोडीशी जास्त घेतलेली आहे, कारण की रवा आपला अर्धी वाटीला थोडा जास्त आहे. आता बघा रवा भाजत आलेला आहे, त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि तुपामध्येही चांगला आपण भाजून घेतलेला आहे रवा. थोडासा सोनेरी रंग आला ना की मग व्यवस्थित आपला जो हलवा असतो तो तयार होतो. रवा चांगला भाजणं खूप महत्त्वाचं असतं, म्हणून सुरुवातीला मी तसाच रवा भाजून घेतलेला आहे आणि त्यानंतर तुपावरती भाजून घेतलेला आहे. आता इथं मी विलायची पावडर घातलेली, विलायची पावडर थोडीशी जास्त घालून घेतलेली आहे, त्यामुळे हलव्याला एक छान फ्लेवर येतो. आणि जे आपण गरम करून घेतलेलं पाणी आहे ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे की जेमतेम हा जो रवा आहे तो व्यवस्थित त्यामध्ये बुडला जाईल या अंदाजाने. आणि त्यामध्ये नंतर जी साखर घेतली होती ती घातलेली, ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आवश्यकता वाटल्यास वरनं थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं. 1-2 मिनिटात आपला हलवा तयार होतो. बघू शकता आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनिटानंतर बघूया. आता आपला हलवा तयार झालेला आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि त्यावरती तुम्ही नंतर 1 ते 1.5 चमचा तुपाचा घालू शकता. जसं आवश्यकता असेल तसं तुम्ही तुपाचा वापर करू शकता. आणि तूप वरून घातल्यामुळे काय होतं, एकदम सॉफ्ट राहतो हा हलवा आणि खायलाही खूप छान तुपाचा फ्लेवर येतो. बघा आता आपला जो हलवा आहे तो तयार झालेला आहे. आता आपण पुरी तयार करण्यासाठी पीठ मळायला घेऊया. आता इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. इथं मी सेंदा नमकचा वापर केलेला आहे. तुम्ही जर भाजीमध्ये साधं नमक वापरत असाल तर मग पिठामध्येही साधं नमक वापरा आणि जर तुम्ही भाजीमध्ये सेंदा नमकचा वापर केला असेल तर पिठामध्येही सेंदा नमकचाच वापर करावा. आता मी हे पीठ चांगलं घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. थोडं घट्ट पीठ मळायचं आहे, एकदम सॉफ्ट पीठ चपातीसारखं मळायचं नाही. त्यामुळे काय होतं, पुरी एकदम टमकन फुगल्या जातात आणि व्यवस्थित आकारात लाटताही येतात. आणि जी पुरी असते ती तेल जास्त खात नाही, कोरड्या म्हणजे पुरी आहे ती तळल्यानंतर लगेच अशी सॉफ्ट होत नाही, त्यामुळे पीठ मळताना शक्यतो पुरीचं पीठ असलं तर घट्ट मळायचं आहे. त्यामुळे आपली थोडा वेळ तरी पुरी असती ती अशा कडक राहतात आणि आपल्याला वाढायला वगैरे व्यवस्थित हे होतात, नाही तर एकदम सॉफ्ट झाल्यात की मग त्याला तेलही जास्त खाल्लं जातं. बघा आता अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. जेवढ्या आकाराच्या तुम्हाला म्हणजे पुरी बनवायची त्या आकारामध्ये तुम्ही गोळे तयार करून घ्यायचे. इथे मी छोट्या छोट्या बनवणार आहेत आणि जर तुम्ही कन्यापूजनसाठी बनवणार असाल तर शक्यतो छोट्या छोट्याच बनवून घ्याव्यात, कारण की कसं छोट्या मुलींसाठी ते त्यांना खायलाही खूप आवडतात आणि त्यांना लागेल तसं मग ते आपल्याला वाढताही येतात. बघा आता अशा पद्धतीनं मी पुऱ्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत. एकदम पातळही नाही जास्त लाटल्या आणि एकदम जास्त जाडही नाही ठेवलेल्या, त्यामुळे काय होतं पुरी आपली व्यवस्थित फुगली जाती आणि अजिबात अशी सॉफ्ट पडत नाही. बघा आता थोडासा तेलाचा हात लावायचा आहे त्या गोळ्याला आणि व्यवस्थित आता आपण अशा एका आकारामध्ये पुरी आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत आणि झटपट आकारामध्ये पुरी लाटता येते. तर पीठ जेवढं पातळ होईल ना मग ती जेवढी आपण पुरी टाकताना तेलात किंवा हे करताना म्हणेल तशी त्याचा आकार बिघडला जातो आणि मग ते व्यवस्थित येत नाही आणि तेलही जास्त खाल्लं जातं. बघा आता अशा पद्धतीने मी पुऱ्या आहेत ते तळायला घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथं गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि पुरी कशी एकदम टमकन फुगलेली आहे आणि ही पुरी आहे ती थोडा वेळ एकदम कडकच राहती, म्हणजे त्या एकदम सॉफ्ट पडत नाही. बघा आता अशा पद्धतीने दुसरी पुरी पण एकदम चांगल्या फुगून येत आहेत मस्तपैकी. त्यामुळे जास्त पातळही पुरी करायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही, त्यामुळे व्यवस्थित आपली पुरी फुगली जाते. बघा आता अशा पद्धतीने मस्त टमकन फुगलेली पुरी आहे. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा आता एकदम मस्त अशा पुरी आपली तयार झालेल्या आहेत आणि चांगल्या भाजल्यानंतर म्हणजे तळल्यानंतर आपण त्या काढून घेणार आहे. अशाच आता ज्या बाकीच्याही पुऱ्या आहेत त्याही पुरी मी तळून घेणार आहे. आणि एकही पुरी अशी नाही की ती फुगलेली नाही आहे. इथं सगळ्या पुऱ्या आहेत त्या एकदम टमकन फुगलेल्या आहेत मस्तपैकी अशा. त्यामुळे तुम्ही ही पुरी करताना अशा पद्धतीने थोडंसं घट्ट पीठ मळून अशा पद्धतीने बनवून बघा, नक्कीच तुमची पुरी थोडीशी कडक राहील आणि फुगलेली राहील. थोडं तेलही या ज्या पुऱ्या असतात ना त्या खात नाहीत. टिश्यू पेपरवरती टाकल्यानंतर जे एक्स्ट्राचं काय थोडंफार तेल असतं ते खाल्लं जातं आणि अजिबात पुरी बघायला तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट दिसत नाही. आता इथं आपल्या पुरी तयार झालेल्या आहेत, हलवाही तयार झालेला आहे आणि आपल्या काळ्या चण्याची भाजीही तयार झालेली. चला तर मग मस्त अशी रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. इथं मी काळा चणा काढून घेतलेला आहे एका बाउलमध्ये आणि हलवाही काढून घेतलेला आहे. आता आपण पुरी सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं हलवा पुरी आणि काळ्या चण्याची भाजी आपली तयार झालेली आणि दिसायला एकदम अशी अप्रतिम दिसते. जेवढी छान ही दिसायला दिसते तेवढीच छान ही खायलाही लागते. चला तर मग अशा पद्धतीनं तुम्ही कधी बनवून बघताय न ह्या नवरात्रीमध्ये नक्की अशा पद्धतीची हलवा पुरी करून बघा.
आता आपली हलवा पुरी आणि काळ्या चण्यांची भाजी तयार झालेली आहे. एकदम अशी अप्रतिम रेसिपी तयार झालेली आहे. यामध्ये कांदा लसूणचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे देवीचा हा प्रसाद असल्यामुळे यामध्ये कांदा लसूणचा वापर केलेला नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील.
म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील.
आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद आणि आपल्या सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.